हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्या? मस्त आहात ना? तर आज आहे मार्गशीर्षचा पहिला दिवस, म्हणजे मार्गशीर्ष प्रतिपदा. आणि आजच्या दिवसापासून पुढचे 6 दिवस खंडोबाचे षडरात्र चालू होत आहेत. आणि दरवर्षी मी फक्त चंपाषष्ठीचा कुळाचार करत होते, पण ह्या वर्षी मी खंडोबा महाराजांचे घट स्थापना करणार आहे. आणि अजून बऱ्याच गोष्टी आहेत, कारण कसं असतं, अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत आहेत जेजुरीचे खंडेराय आणि आमचे सुद्धा ते कुलदैवत आहे. खंडोबा हे महादेवांचं रूप आहे, ज्यांनी मणी आणि मल्लाचा म्हाळसा सुंदरी देवीसोबत वध केला होता. तर कसं असतं, बऱ्याच गोष्टी आपण लहानपणापासून ऐकत असतो, बोलत असतो, पण ज्यावेळेस त्याचं खरं महत्त्व समजतं ना, तेव्हा त्या सणाची विधी करण्यामध्ये एक वेगळीच मजा आणि उत्साह असतो. तर बरेच दिवसापासून मी शिवपुराण वाचते किंवा काही गोष्टी पाहते, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचं, या सगळ्या सणाचं काय महत्त्व आहे हे मला खरं अर्थाने ह्या वर्षी समजलं आहे. त्यामुळे ह्या वर्षी अगदी खंडेराव महाराजांचा उत्सव मी खूप मोठा आणि खूप छान असा साजरा करणार आहे. तर ह्या उत्सवामध्ये माझ्यासोबत राहा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. दिवस कोणताही असो, दिवसाची सुरुवात ही चहानेच होते, कारण दिवसभर काम करण्यासाठी जी एनर्जी लागते ती चहाशिवाय दुसऱ्या कोणत्याही गोष्टीने होत नाही. कितीही विचार केला साखर कमी करायची, थोडं वेट मेंटेन करायचं आहे, पण 2 चमच्याच्या ऐवजी 1 चमचा साखर घालूनच चहा करते मी, कारण अगदीच तर बंद होणार नाही, पण काही ना काहीतरी बदल नक्कीच आपल्याला करता येतील, नाही का? तर चहा सकाळी उठल्या उठल्या तुमच्याशी बोलून झाल्यानंतर पहिला मी चहा ठेवला, कारण दिवसभर आज बरीच कामं होती आणि त्यासाठी एनर्जी तर लागणारच होती. आणि चहा करता करता किंवा सकाळचा बहिणीला व्हिडिओ कॉल होणार नाही असं होणारच नाही, कारण आमचं छोटं बाळ आहे 20 महिन्याचं, ते इतकं आजकाल बोलायला लागलं आहे ना, त्यामुळे त्याशिवाय माझ्या दिवसाची सुरुवातच होत नाही. त्यामुळे सकाळी चहाबरोबर तिच्यासोबतचा वेळ मला अत्यंत प्रिय आहे. इतकी छोट्या छोट्या गोष्टी आजकाल बोलायला लागली आहे ना ती, खूप मजा येते तिच्याबरोबर गप्पा मारायला. आणि थोडासा स्वतःला वेळ द्यायचा, कारण दिवसभर काम करायचं आहे, त्यासाठी एनर्जी रिस्टोर व्हायला हवी. आणि हे सगळं झाल्यानंतर सगळ्यात पहिलं माझं जे काम असतं ना ते म्हणजे उमरापूजनचं, कारण पूजा तर मी व्यवस्थित तयारी वगैरे करूनच करते, पण दिवसभर साडी घालून ही सगळी कामं होत नाही माझ्याच्याने, कारण निदान तेवढं इतकी फ्रेंडली साडीमध्ये मी इतकी पटापट कामं नाही करू शकत. म्हणून मी काय करते, सगळी तयारी करून घेते सगळी, आणि ज्यावेळेस फायनल आपल्याला पोथी वाचायची आहे, आरती करायची आहे, त्यावेळेस मात्र मी व्यवस्थित तयार होऊनच पुढच्या गोष्टी करते. तर उमरापूजन केलं आज, हळदीचं लेपन बऱ्याच दिवसानंतर केलं होतं, कारण इतके दिवस ना वेळच मिळत नव्हता ऑफिसमुळे. आणि उमऱ्यावर ही छोटीशी रांगोळी काढली. फार अशी काही सुबक रांगोळी मला जमत नाही, पण तरीसुद्धा जशी जमते तशी मी रांगोळी काढली. अजून तेवढा हात माझा व्यवस्थित बसला नाही आहे. पूर्वी फार छान यायची, पण आता वेळेअभावी एवढं मला सगळं करता नाही येत. तर उमरापूजन झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं होतं ते म्हणजे बाकीची सगळी तयारी करायची, देवांना उजळायचं होतं मला. कारण उमरापूजन केलं नाही, सॉरी चुकून बोलले मी, पण ह्या सगळ्या बाकीच्या गोष्टी रेडी करून ठेवल्या होत्या. आणि त्यानंतर देवांना उजळण्याचं सगळ्यात महत्त्वाचं काम, खूप वेळ लागतो हे सगळं करायला, पण देवांना उजळलं आणि थोडंसं उन्हाला ठेवलं होतं, कारण थंडी आहे ना म्हणून. आणि आता घटाची तयारी केली. घट बसवताना मिस्टर आणि मी आम्ही दोघंच नेहमी बसवतो, कारण ॲक्च्युली हे खंडोबाचे घट बसवण्याची तीव्र इच्छा माझ्या मिस्टरांचीच होती. खूप 2 वर्षापासून ते या घरात येऊन मला 3 वर्ष झाली आहेत, पण 2 वर्षापासून मला ते म्हणत होते आपण खंडोबाचे बसवूया घट, पण मीच टाळाटाळ करत होते. पण ह्यावर्षी म्हटलं नाही, काही झालं तरी आपल्याला बसवायचेच आहेत. त्यामुळे त्यांची आणि त्यांची मला खूप मदत असते, त्यामुळे मला कोणतंच काम करायला कधीच कंटाळा येत नाही, कारण एकत्र काम केलं ना तर काम करण्यात मजा असते. या नवरात्राला जे माझ्याकडे टोपलं होतं ना खालचं, ते खूप मोठं होतं, म्हणून यावेळेस ना मी मुद्दाम थोडं छोट्या साईजचं टोपलं आणलं आणि हे घट बसवायला सुरुवात केली. सगळ्यात पहिलं तर आपण माती जी असते ना ती पहिली चाळून घ्यायची. चाळून म्हणजे जी दगडं वगैरे असतात ती बाजूला काढायची. आणि कोणतीही पूजा करायच्या आधी ना दोघांनीही, म्हणजे मिस्टर असतील तर मिस्टर किंवा आपण दोघा नवरा बायकोंनी मंगल टिळक लावायचा असतो. त्यामुळे मिस्टरांना पण मी मंगल टिळक लावला. ते घटाची तयारी करत होते, म्हणजे माती वगैरे सगळं करत होते, तोपर्यंत मी घट रेडी केला. कारण एक एक काम प्रत्येकाने करायचं असेल ना तर खूप वेळ लागतो. तर ह्या पूजेमध्ये ना पिवळ्या रंगाला खूप महत्त्व आहे, त्यामुळे जी आपण कलावा बांधतो नारळाला तो सुद्धा मी पिवळ्या रंगाचाच घेतला. आणि हळदी कुंकवाच्या बोटं नसतात, भंडाऱ्याचीही 5 बोटं लावायची असतात. आणि माझ्या मिस्टरांचं असं म्हणणं आहे ना की घटाला घरातल्या प्रत्येक व्यक्तीचा हात लागला पाहिजे, त्यामुळे माझ्या मुलीच्या हातूनही माती आम्ही घातली, त्यानंतर माझ्या हातून माती घातली. त्यांचं असं असतं ना की ती घरात आपण तिघंजणं आहोत ना तर तिघांच्या हाताने थोडी थोडी घटाला माती गेली पाहिजे. म्हणून आम्ही तिघांनी पण घटाला माती घातली आणि जोपर्यंत मिस्टर हे धान्य पेरत होते तोपर्यंत मी विड्यांची पानं, आंब्याचा टाळा असं करत घट तयार केला. आता आपण जी टोपल्यात माती घेतलेली आहे तर त्या मातीच्या मध्यभागी आपल्याला या घटाची स्थापना करायची आहे. आणि पहिल्या दिवशी ना विड्यांच्या पानांची माळ लागते, तर ती विड्यांच्या पानांची माळसुद्धा मी पुढे तयार केलेली आहे, तीही दाखवीन मी. आणि आता आपल्याला खंडोबा महाराजांचं सिंहासन तयार करायचं आहे, त्यासाठी हे अष्टदल कमळ आपल्याला तयार करायचं आहे. जरी ज्यांना हे अष्टदल कमळ काढता येत नसेल त्यांनी नुसते तांदूळ पसरवून त्यावरती ठेवलं तरीही चालतं. आणि ह्या छोट्याशा जागेमध्ये मी भंडारा पेरलेला आहे, कारण खंडोबा महादेवांना भंडारा अत्यंत प्रिय आहे. आणि हे असं तामण ह्या घटावरती ठेवायचं आणि आपल्याला आता हा घट म्हणजे जे टोपलं आहे ते पुढे आपल्याला चौरंगावर मांडायचं आहे. पहिल्या दिवशी विड्यांच्या पानांची माळ लागते, त्यामुळे आणि असं म्हणतात की ह्या पानांना ज्यावेळेस आपण माळ घालतो घटाला त्यावेळेस सुई लावायची नसते, त्यामुळे जसा गजरा विणतात ना तसं आपल्याला ही माळ विणायची आहे. तर ते झाल्यानंतर समया प्रज्वलित केल्या आणि आपण पूजेला सुरुवात केली. कारण मिस्टरांच्या हातानेच घट बसवलेत मी, कारण त्यांचीच खूप इच्छा होती हे घट आपल्याकडे असावेत म्हणून. एक प्रकारे खंडोबा महादेवांचं आसन आपण तयार केलेलं आहे. आता विधिवत त्यांची अभिषेक पूजा आपल्याला सुरू करायची आहे. आणि या घटाला ना सगळ्यात महत्त्व असतं ते म्हणजे दिवटीचं. हे दिवटीचं स्टँड मी आत्ताच बनवून घेतलेलं आहे एक लोकल फॅब्रिकेटरकडनं. तर दिवटी पण प्रज्वलित केली, समया प्रज्वलित केल्या आणि आता संकल्प घेऊन माझ्या मिस्टरांनी खंडोबा महादेवांचा अभिषेकाला सुरुवात केलेली आहे. आपण पहिलं पाण्याने, त्यानंतर पंचामृताने, असं जसं आपण नॉर्मल अभिषेक करतो तसं करायचं. पण अभिषेक करताना ओम श्री मार्तंड भैरवाय नमः हा मंत्राचा उच्चार करायचा. तर त्याचप्रमाणे ही अशी शास्त्रोक्त पूजा झालेली आहे. खंडोबा महाराजांना आसनस्थ केलेलं आहे आणि भंडारा, बेल, पांढरं फूल आणि म्हाळसा देवींना लाल फूल अर्पण केलेलं आहे. त्याचबरोबर हा जो खंडोबा महादेवांचा फोटो आहे त्याचंसुद्धा पूजन झालेलं आहे. आणि खंडोबा हे महादेवांचं स्वरूप म्हणून आपण पिंडीची पण पूजा केलेली आहे, कारण मणी आणि मल्लाचा वध हा मल्हारी मार्तंड आणि म्हाळसा देवी या दोघांनी मिळून केलेला आहे. त्यामुळे ह्या षडरात्राला महादेवांचं विशेष महत्त्व आहे. जशी नवरात्रामध्ये आपण दुर्गा सप्तशती करतो तसंच ह्या षडरात्रामध्ये मल्हारी सप्तशतीचं पारायण केलं जातं. तर त्या पोथीचंसुद्धा मी आता मिस्टरांनी पूजन केलं आहे आणि आता अखंड दिवा आपण प्रज्वलित केलेला आहे. हा अखंड दिवा मी गणपतीच्या वेळेसच घेतला होता आणि अत्यंत सुंदर आहे हा दिवा. आणि असं करून माझी ही पूजा संपन्न झालेली आहे.
पूजेची मांडणी झाल्यानंतर सुरुवात केली उंबरापूजनला, कारण रांगोळी आणि लेपण मी आधीच केलं होतं आणि आता फक्त उंबरापूजन करायचं होतं, त्यामुळे उंबरापूजन सुरुवात केली. कारण कोणतंही शुभकार्य असलं ना की उंबरापूजनला खूप महत्त्व आहे. कारण हळदीमध्ये आपण गोमूत्र, भीमसेन कापूर, गुलाबजल, अत्तर ह्या सगळ्या गोष्टी टाकतो, तर त्या सगळ्या गोष्टींमुळे आपलं प्रवेशद्वार अत्यंत पवित्र होतं. कोणतीही निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही आणि घरामध्ये सुख, समृद्धी आणि शांती नांदते. ज्या मैत्रिणी उंबरठा पूजन करत नाहीत ना, मैत्रिणींनो एक छोटा सल्ला आहे, अगदी शुक्रवारी किंवा अमावस्या पौर्णिमेला हे उंबरठा पूजन करा. खरंच तुम्हाला अगदी जाणवेल असे बदल घडून येतात. कारण कसं आहे, ह्या सगळ्या गोष्टीमुळे ना आपल्याला मानसिक समाधान लाभतं. आपल्या हाताच्या बोटांनी जेव्हा आपण आपल्या उंबऱ्याला स्पर्श करतो ना, त्यावेळेस जे मिळणारं समाधान आहे ना, ते खरंच खूप वेगळं आहे. एकदा नक्की ट्राय करा. जसं आपण नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशती करतो तशी ही मल्हारी सप्तशती करायची असते, त्याचं पाठ करायचे असतात. आणि ही पोथी म्हणजे मल्हारी मार्तंड अवतारामध्ये त्यांनी केलेले कार्य. मल्हारी मार्तंड अवतार हा का प्रकट झाला, शिवशंभूंनी मल्हारी अवतार का घेतला, ह्या संदर्भातली पोथी आहे. आणि खरंच गोष्टीरूपी ही केंद्रातनं आणलेली मी पोथी आहे. खूप म्हणजे खूपच सुंदर आहे. आपल्याला ना एखादी गोष्ट वाचल्याचा भास होतो, इतकी सुंदर पोथी ही आहे. ज्या मैत्रिणींनी ही पोथी वाचली नाही आहे ना, हा चांगला काळ आहे की तुम्ही ह्या पोथीचं पारायण करू शकता. पोथी टेन्शन घेऊन नका वाचू, एक गोष्ट वाचताय असं वाचा, खूप मजा येते ही पोथी वाचायला. अगदी दुर्गा सप्तशती जशी आहे ना, अगदी तशीच ही पोथी आहे, छान वाटतं. मनोभावे देवाची आरती केली आणि आजचा दिवस अगदी सार्थकी लागल्याचं समाधान मिळालं. खरंच खूप भारी वाटलं आज.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला? आज मला खूप आनंद होतोय, कारण मी पहिल्यांदाच खंडोबाचे षडरात्र उत्सव साजरा करते. कारण ह्याच्या आधी ना अजून एक गोष्ट मला तुम्हाला सांगावीशी वाटते, कारण त्रिपुरारी पौर्णिमेला जे देवदिवाळी होती ती उत्तर भारतातली देवदिवाळी असते आणि आज म्हणजे मार्गशीर्ष प्रतिपदेच्या दिवशी महाराष्ट्रातली देवदिवाळी असते. कारण मी जेव्हा देवदिवाळीचा व्हिडिओ टाकला होता त्यावेळेस बरेच जण मला म्हणाले होते की उत्तर भारतातली देवदिवाळी आहे, ही महाराष्ट्रातली नाही. पण आपल्याला काय फरक पडतोय, उत्तर भारतातली असू द्या नाही तर महाराष्ट्रातली असू द्या, उलट आपल्याला अजून एक एक्स्ट्रा दिवस मिळतोय महादेवांचा उत्सव साजरा करायला, असंच समजूया. आणि काय, आपण सगळे तर एकच आहोत ना, उत्तर भारत काय महाराष्ट्र काय. तर असा एकंदर माझा आजचा दिवस खूप प्रसन्न आणि छान पार पडला. तर तुमचा दिवस आजचा कसा गेलाय हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, उत्साही राहा, निरोगी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप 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 खुश राहा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.